नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मोथा चक्रीवादळाची लाईव्ह अपडेट पण पाहणार आहोत. आता संध्याकाळचे जवळपास आठ वाजलेत. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे आणि इथं आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता कशा प्रकारे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये ढगांचं गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अगदी काही तासामध्ये या चक्रीवादळाचा लँडफॉल हा आंध्र प्रदेशाच्या किनारपट्टीजवळ होण्याची शक्यता असून याचा जो काही परिणाम आहे तो आपल्याला आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि राज्याच्या अनेक भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच भारताच्या अनेक भागामध्ये पावसाची शक्यता या वादळामुळे निर्माण झालेली आहे आणि मुख्यतः विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता सुद्धा या वादळामुळे नाकारता येत नाही. त्याचाच एक सतर्कतेचा अंदाज म्हणून या ठिकाणी एक नवीन अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. शेतकरी मित्रांनो, नागपूर, अमरावती, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर या सर्वच भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस असण्याची चिन्ह असून काही ठिकाणी पूर परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकते, खास करून विदर्भामध्ये. तर विदर्भातले आणखी काही जिल्हे असतील त्यामध्ये यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, सिंदखेड राजा तालुका असेल किंवा मेहकर तालुका असेल, लोणार तालुका असेल, या सर्वच भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची तर काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे आणि पूर परिस्थिती काही ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता या वादळामुळे आहे. त्यामुळे सतर्क आणि सावध राहणं विदर्भ का विदर्भातील शेतकऱ्यांनी गरजेचं आहे आणि विजांचं प्रमाण अधिक असू शकतं या वेळेला, याची काळजी घेणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. शेतीची जी काही कामं आहेत ती आपण तुर्तास उद्या सकाळपासून म्हणजे पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी व्यवस्थितरित्या करावी आणि सावधानता बाळगावी, यासाठी खूप महत्त्वाचा हा अंदाज आहे. आपली जनावरं जर कुठं नदी नाल्याच्या काठाला असतील, कडेला असतील, ते निश्चित आपण सुरक्षित ठिकाणी ठेवावी. त्यानंतर जो काही कोकणपट्टीचा भाग आहे किंवा आळीफाटा पारनेरचा भाग आहे, पुण्याचा भाग आहे, या काही भागामध्ये, नगरच्या काही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. सर्वाधिक जोर जो आहे तो आपल्याला जालना, छत्रपती संभाजीनगरपासून खाली म्हणजे नांदेड, हिंगोली जो काही मराठवाड्याचा भाग आहे या भागामध्ये, तसेच बीड, गेवराईमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि इतर भागामध्ये काही ठिकाणी तुरळक मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार, तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. परंतु सर्वाधिक जो पावसाचा जोर आहे तो आपल्याला नांदेड, हिंगोली, मराठवाड्याचा जो काही नांदेड हिंगोलीचा भाग आहे, त्यानंतर संपूर्ण विदर्भ, जालन्यापर्यंत, जालन्याचा जो काही मराठवाड्याचा भाग आहे या जालन्यापर्यंत आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच मालेगाव, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे पाहायला मिळू शकतो. तरी सतर्कतेचा एक इशारा या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद. जय महाराष्ट्र.